मंडळी, जानेवारीत जन्मलेल्या व्यक्तींमध्ये 3 महत्त्वाचे विशेष गुण पाहायला मिळतात बरं का. तुमच्या घरात कोणी जानेवारीत जन्मलंय का? त्यांच्यामध्ये हे 3 गुण आहेत की नाही? चला बघूया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हो, फेसबुक पेजलाही फॉलो करा. इंग्रजी वर्षाची सुरुवात होते जानेवारीतून आणि या जानेवारी महिन्यामध्ये ज्यांचे ज्यांचे वाढदिवस आहेत त्यांच्यामध्ये खास असे 3 गुण आढळून येतात. ज्योतिषशास्त्रानुसार जानेवारीत जन्माला आलेले लोक आकर्षक आणि व्यवहाराला अगदी पक्के असतात. ते आपलं भाग्य स्वतः बनवतात. त्यांच्या मेहनतीला नशिबाची उत्तम साथही लाभते. तसं असलं तरी देखील ते आपल्या व्यक्तिमत्वाची संवेदनशील बाजू सहसा कोणाला दाखवत नाही. कामात चोख आणि कुशाग्र बुद्धी यांचा ताळमेळ जानेवारीत जन्मलेल्या लोकांमध्ये दिसून येतो. म्हणजे एखादं काम हाती घेतल्यावर ते पूर्ण करेपर्यंत ही लोकं थांबत नाहीत. जानेवारीत जन्मलेल्या लोकांची समोरच्या व्यक्तीवर चांगली छाप तर पडतेच, व्यक्तिमत्वाची छाप तर पडतेच, पण संस्कारांचीही छाप पडते. त्यामुळे प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे ते अनेकांसाठी प्रेरणास्रोत असतात. खुद्द देवी सरस्वतीचा आशीर्वाद मिळाल्याने जानेवारीतली लोकं अभ्यासातही हुशारच बघायला मिळतात. व्यक्तिमत्वाची जमेची बाजू म्हणजे लाघवी आणि मृदू भाषा. या बाबतीत त्यांची संवादावर पकड असल्याने अनेक लोक जोडले जातात. त्यांना पसारा अजिबात आवडत नाही. आवराआवर करण्याकडे त्यांचा कल दिसून येतो. मात्र ही लोक समोरच्याचं ऐकून घेण्याआधी बोलून मोकळे होतात. कोणावरही चटकन विश्वास ठेवतात. अर्थात जरा हलक्या कानाचे असतात. जर सगळं काही तुमच्या मनासारखं झालं तर तुम्ही सौजन्याने वागता, अन्यथा संयम गमावून बसता. सगळ्यात महत्त्वाचं, जानेवारीत जन्मलेली लोक दुसऱ्यांच्या वेळेची किंमत करत नाहीत. या गोष्टी त्यांच्या स्वभावाचा एक भाग आहे, परंतु एवढं वगळता तुम्ही कोणाशी फार काळ वैर ठेवत नाही. जानेवारी जन्माला आलेली मुलं प्रेमाच्या बाबतीत काहीशी कमनशिबी असतात. चुकीचे निर्णय घेऊन फसतात. तर मुली प्रेमात नशीब काढतात. मुलींच्या स्वभावामुळे त्यांचे जोडीदार भाग्यवान ठरतात. या महिन्यात जन्माला आलेले लोक इलेक्ट्रॉनिक मीडिया, सैन्यदल, चार्टर्ड अकाउंटंट, अध्यापन या क्षेत्रात रस घेतात. त्यांच्यात नेतृत्व करण्याची क्षमताही असते. जानेवारी महिन्यात जन्म झालेल्या व्यक्ती या बोलण्यात अतिशय तरबेज असतात. या व्यक्तींची सगळ्यात वेगळी गोष्ट म्हणजे आपल्या वाढत्या वयाचा परिणाम कधीही हे स्वतःवर होऊ देत नाही. कायम तरुण दिसणं, तरुण राहणं हे या लोकांना खूप आवडतं. त्यामुळेच जानेवारी महिन्यातील व्यक्ती अतिशय चार्मिंग असतात असं म्हटलं जातं. ही लोकं खूपच मेहनतीही असतात. कोणतंही काम अगदी मन लावून पूर्ण करतात. मात्र एखाद्या कामात या व्यक्तींना रस नसेल तर मात्र त्या कामात हे आळशीपणा दाखवतात. या महिन्यात जन्म झालेल्या व्यक्ती प्रत्येक लहान सहान गोष्टीवरनं वाद घालण्यातही प्रसिद्ध असतात. ही लोकं खूपच महत्त्वाकांक्षी असतात आणि शिवाय त्याचबरोबर प्रॅक्टिकलही असतात. हे नेहमी आपल्या मनाचंच ऐकतात. ते तेच करतात जे त्यांना योग्य वाटतं.
लोकांपुढे सतत खोटं वागण्यात यांना काहीही इंटरेस्ट नसतो. कधी कधी त्यांचा स्वभाव थोडा अडमुठ्ठा सुद्धा वाटतो, कारण की यांना जे हवं असतं तेच ही लोकं करतात. तसंच यांचं मन जिंकणं सुद्धा थोडं कठीण असतं, कारण यांची आवड निवड समजून घ्यायला पूर्ण आयुष्य कमी पडतं. जानेवारी महिन्यात जन्म घेतलेल्या व्यक्तींना आपण जे काम हाती घेतलंय त्यामध्ये यश मिळेल की नाही याबाबत मात्र खूप भीती वाटत असते, कारण यांना कोणत्याही कामात यश हवंच असतं. जिथे यश मिळण्याची शक्यता कमी आहे अशा ठिकाणी वेळ घालवायला यांना मुळीच आवडत नाही. पण खरं सांगू का, जानेवारीत जन्मलेल्या लोकांनी आपलंच म्हणणं खरं न करता जरा समोरच्याचंही ऐकून घेतलं पाहिजे. त्यांच्या दृष्टिकोनातून जगाकडे पाहिलं पाहिजे, लोकांचा मान ठेवला पाहिजे. कारण असं केलं तर त्यांना नशिबाची आणि कर्तृत्वाची तसंच समाजाची सुद्धा योग्य ती साथ लाभेल. सगळ्यांना घेऊनच पुढे जायचं असतं. त्यामुळे या गोष्टीची जानेवारीत जन्मलेल्या व्यक्तींनी काळजी घ्यायची असते. खास करून जानेवारीत जन्मलेल्या स्त्रिया या स्वतःचंच म्हणणं खरं कसं आहे हेच सतत दाखवण्याचा प्रयत्न करतात. तसं न करता समोरच्याचीही एक बाजू असते, त्या बाजूकडे सुद्धा आपण पाहायचं असतं. कारण कधी कधी आपण एकांगी विचार करता आणि त्यामुळे समोरच्याचं नुकसान होतं, पण तुमचंही होतं. जानेवारीत जन्मलेल्या लोकांची स्वतःच्या अशा काही समजुती असतात, स्वतःची अशी काही गृहीतकं असतात आणि त्या समजुतींवर, त्या गृहीतकांवर ही लोकं इतकी ठाम असतात की या पलीकडे काही सत्य असू शकतं असं यांना वाटतच नाही. म्हणूनच जानेवारीतल्या लोकांना हा सल्ला दिला जातोय की सर्वांगीण विचार करावा, दुसरीही बाजू असते त्याकडेही लक्ष द्यावं. प्रत्येकाच्याच व्यक्तिमत्वात काही चांगले तसे काही वाईट गुणही असतात. जानेवारीत जन्मलेली लोकं जशी मेहनती असतात, प्रत्येक कामात परफेक्ट असतात, कुठलंही काम त्यांना असं तसं चालत नाही, तशीच त्यांच्याकडे समोरच्याचं ऐकून घेण्याची क्षमता जरा कमी असते, हेही तितकंच खरं. पण त्या एका गोष्टीवर त्यांनी मात केली तर ते उत्तम नेतृत्व करू शकतात. म्हणजे ऑफिसमध्ये असेल किंवा तुमच्या कुटुंबामध्ये असेल किंवा एखाद्या सामाजिक संस्थेमध्ये तुम्ही काम करत असाल तर तिथे तुम्ही तुमचं नेतृत्व चांगल्या प्रकारे दाखवू शकता. जर तुम्ही समोरच्याची बाजू ऐकून घेतली तर तुम्ही उत्तम नेता होऊ शकता. कारण इतिहासातही मोठमोठी कार्य जानेवारीत जन्मलेल्या लोकांनी केली आहेत, ती त्यांच्यामध्ये असणाऱ्या सद्गुणांमुळेच केली आहेत. म्हणून तुमच्यामध्ये जे सद्गुण आहेत ते वाढीस लावा, त्याचबरोबर जे काही दोष किंवा दुर्गुण आहेत ते कमी करण्याचा प्रयत्न करा. या नवीन वर्षामध्ये संकल्प घ्या की तुमचं व्यक्तिमत्व फुलवण्यासाठी तुम्ही चांगल्याचा अंगीकार कराल आणि त्याचबरोबर जे दोष तुम्हाला वाटतायत ते काढण्याचा कमीत कमी प्रयत्न तरी कराल. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशीपासूनच या गोष्टीकडे लक्ष दिलं तर हे नवीन वर्ष 2024 तुमच्यासाठी चांगलं जाईल यात काही शंकाच नाही. तुमच्या प्रभावी व्यक्तिमत्वाने तुम्ही अगदी मोठमोठी कामं करू शकता.
चांगले बदल समाजात, तुमच्या कुटुंबातही घडवून आणू शकता. फक्त त्यासाठी तुम्ही तुमचं ध्येय चांगलं, उच्च आणि मोठं ठेवलं पाहिजे आणि ते ध्येय प्राप्त करण्यासाठी मेहनत आणि परिश्रम केले पाहिजेत. मेहनत आणि परिश्रम तुम्ही करता यात शंकाच नाही, परंतु ध्येय चांगलं ठेवा, म्हणजे तुमच्या ध्येयाच्या प्राप्तीनंतर तुमचंही कल्याण होईल आणि तुमच्या बरोबरीच्या लोकांचंही कल्याण होईल. इतिहासात अशा ज्या व्यक्ती आहेत ज्या जानेवारीत जन्मलेल्या आहेत त्यांचा आदर्श तुम्ही डोळ्यासमोर ठेवू शकता. त्यांनी त्यांच्यामध्ये कसे सद्गुण वाढवले याचाही अभ्यास करून तुम्हीही तुमच्यामधल्या सद्गुणांची वाढ करू शकता. आता बघूया की जानेवारीत जन्मलेल्या प्रसिद्ध व्यक्ती कोणकोणत्या आहेत. जानेवारीत जन्मलेल्या प्रसिद्ध व्यक्तींमध्ये स्वामी विवेकानंद, सुभाषचंद्र बोस, बाळासाहेब ठाकरे, अजित डोभाल, AR Rahman, Nana Patekar, Vidya Balan आणि वैज्ञानिक रघुनाथ मालशेकर यांचाही समावेश आहे. जानेवारीत जन्मलेल्या लोकांसाठी भाग्यशाली क्रमांक म्हणजे लकी नंबर्स आहेत 4, 8, 13, 22 आणि 37. तसंच जे चांगले रंग तुमच्यासाठी ठरतात, अर्थात लकी कलर्स म्हणू शकतो, ते हिरवा, निळा, काळा आणि करडा. त्याचबरोबर लकी दिवस असतात बुधवार आणि शनिवार. तर मंडळी, नवीन वर्षाच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष तुमच्यासाठी सुखसमृद्धी भरभराट घेऊन येवो हीच सदिच्छा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.